दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शिवसेना बांधकाम कामगार सेना संपर्क प्रमुख.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी रेडियंट स्कूलने अल्पावधीत यशस्वी वाटचाल केली आहे. भविष्यातील शैक्षणिक वाटचाल ही सामाजिक भान आणि नव्या पिढीची जाण ठेवून या संस्थेकडून घडेल, असे प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते व लेखक प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी केले. ते राधानगरी तालुक्यातील कोदवडे येथील रेडियंट स्कूलच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त बोलत होते. यावेळी राधानगरी तालुक्यातील सर्व पत्रकारांचा स्नेह मेळावा या संकुलात संपन्न झाला. यावेळी स्कूलच्या जेईई नीटच्या पायाभूत शिक्षणाच्या पुस्तकाचे प्रकाशन पत्रकारांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य आर जी पाटील यांनी शाळेच्या कामकाजाचा आढावा घेऊन जेईई, सीईटी व नीटसाठी पायाभूत शिक्षणासोबतच क्रीडा शिक्षणाचे ज्ञान देत असून नव्या पिढीला योग्य दिशा देण्याचं काम आम्ही करत आहोत, असे स्पष्ट केले. याप्रसंगी झालेल्या पत्रकार मेळाव्याला तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित होते. स्वागत सचिव राजेंद्र पाटील यांनी केले. कोदवडेसारख्या छोट्याशा गावात निसर्गरम्य डोंगरात हे संकुल उभारण उभारण्यात आले असून अतिशय दर्जेदार शिक्षण व सुसज्ज इमारत व मन प्रसन्न करणारे वातावरण आहे. मोठ्या संख्येने विद्यार्थी या संकुलात शिक्षण घेत आहेत. यावेळी पत्रकार राजेंद्र दा पाटील, दर्पण न्यूजचे पत्रकार अनिल पाटील, महेश पाटील, गजानन संगपाळ, राजू घाडगे, विजय पाटील, एस के पाटील, सुरेश पाटील, राजू पाटील, नामदेव कुसाळे, बाजीराव फराकटे, व्ही डी पाटील आदी पत्रकार उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.